माझ्या माता भगिनींना विनंती करतो, तुम्ही आत्ता चप्पल काढू नका. निवडणुकीच्या काळामध्ये जेव्हा त्या तुमच्याकडे सेक्युलर म्हणून मतदान मागायला येतील तेव्हा तुमच्या हातात चप्पल घ्या आणि त्यांना जाब विचारा. मागच्या काळामध्ये निवडणुकीच्या वेळी इथल्या असणाऱ्या खासदार प्रणिती शिंदे यांनी खूप मोठ्या वल्गना या ठिकाणी केल्या. बाळासाहेबांना नाव ठेवण्याचं काम या ठिकाणी त्यांनी केलं. निवडणुकीच्या काळात वंचित बहुजन आघाडीला बी टीम असं संबोधण्यात आलं. मी त्या खासदार प्रणिती शिंदे ताई साहेबांना सांगू इच्छितो, आपण राजकारणी आहात, खासदार आहात, आपल्या पक्षामध्ये काय चाललंय हे आपल्याला माहिती असेल. तुमच्या सोलापूरमध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आपण काँग्रेस पक्ष म्हणून कोणासोबत युती केली या जनतेला सांगा. सांगा प्रणितीताई शिंदे या जनतेना, कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आपण कोणाला कोणासोबत युती केली? तुम्ही सांगणार नाहीत. वंचित बहुजन आघाडी छाती टोकून सांगेल की तुम्ही बीजेपीच्या सोबत या ठिकाणी युती केली आहे. आणि तुम्ही आम्हाला आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या पक्षाला सांगता की बीजेपीची बी टीम आहे. याद राखा, तुमचं नाव घेतल्याबरोबर खाली बसलेल्या महिला चप्पल काढायला लागल्यात. माझ्या माता भगिनींना विनंती करतो, तुम्ही आत्ता चप्पल काढू नका. निवडणुकीच्या काळामध्ये जेव्हा त्या तुमच्याकडे सेक्युलर म्हणून मतदान मागायला येतील तेव्हा तुमच्या हातात चप्पल घ्या आणि त्यांना जाब विचारा. निवडणुकीच्या काळामध्ये या देशामधले सर्वात या देशामधले सर्वात उच्च शिक्षित निष्कलंक नेते श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आणि त्यांच्या पक्षाला तुम्ही नाव ठेवलंय. तुमची लायकी नसताना तुम्ही आमच्या पक्षाला नाव ठेवलंय आणि आज तुम्ही आमच्याकडं सेक्युलर म्हणून मतं मागताय. तोंड फिरवा आणि चप्पल मारा आणि तसंच त्यांना पुढं पळवा. आणि आज शपथ घ्या, आपली लोकशाही, आपले हक्क अधिकार संपवण्याची वेळ इथल्या बीजेपी, काँग्रेस, शिवसेना या सगळ्या पक्षाने मिळून केलेली आहे. आज आपण सुजातदादा आंबेडकरांच्या समोर हात वर करून शपथ घेऊया. आपण सर्वांनी हात वर करा, सुजातदादांना एक विश्वास द्या.
वंचित बहुजन आघाडी या पक्षाच्या वतीने जन आक्रोश मोर्चा या ठिकाणी संपन्न होतो आहे. या मोर्चाला प्रमुख मार्गदर्शन करण्यासाठी आपल्या सर्वांचे युवा नेते वंचित युवकांचे युवक हृदय सम्राट सुजातदादा आंबेडकर या मोर्चाला संबोधित करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झाले. त्यांच्याचबरोबर पक्षाचे राष्ट्रीय सदस्य डॉक्टर नितीनजी ढेपे सर,
राज्याचे उपाध्यक्ष तथा या जिल्ह्याचे निरीक्षक प्राध्यापक सोमनाथजी साळुंके सर
हा ओके.
आणि राज्याचे प्रवक्ते पवार कुटुंबाचे कर्दनकाळ अरुणाबा जाधव, त्याचबरोबर राज्याचे सदस्य अविनाशजी भोसीकर आणि या जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष मणी खांबेजी, म्हाडा विभागाचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट राहुलजी चव्हाण, धाराशिव जिल्ह्याचे महासचिव बाबासाहेब जानरावजी आणि सर्व मंचावरील सन्माननीय आणि या मोर्चाला आपण मोठ्या संख्येने श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचे सच्चे शिलेदार युवक, माता भगिनी आणि पत्रकार बांधवांनो, वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी जन आक्रोश मोर्चा संपन्न होतोय. या महाराष्ट्रातल्या सर्व वंचित, शोषित, पीडित घटकातील आवाज घेऊन हा मोर्चा आमचे नेते सुजातदादा आंबेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली इथं येऊन धडकलेला आहे. आपल्या मोर्चाची पहिली मागणी आहे, विधानसभेत पाचच्या नंतर झालेल्या मतदानाचा आकडा इथल्या लोकशाही म्हणून वापरण्यात येणाऱ्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की पाचच्या नंतर शहात्तर लाख मतदान या ठिकाणी झालंय. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी या सगळ्या गोष्टीचा बारीक विचार केला, अभ्यास केला आणि बाळासाहेबांना त्या शहात्तर लाखाच्या मतदानामध्ये त्रुटी आढळून आली. बाळासाहेबांनी या देशातल्या, या महाराष्ट्र महाराष्ट्रातल्या सर्व पक्षाच्या नेत्यांना पत्र लिहिलं आणि आपली लोकशाही या ठिकाणी मोडकळीस येते, आपण लोकशाही वाचवण्यासाठी निवडणूक आयोगाला जाब विचारला पाहिजे, याच्यासाठी आपण सर्वजण एकत्र येऊया. इथं काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, इतर कुठलेही पक्ष असतील, आपल्याकडे मतं मागत असताना आम्ही सेक्युलर आहोत म्हणून आपल्याकडे मतं मागतात. तोच धागा धरून श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी त्या लोकांना निमंत्रण पाठवलं, लोकशाही धोक्यात आहे, आपण सर्वजण एकत्र लढा या ठिकाणी उभा करू. त्या लोकांना झोप लागली होती. मग ते काँग्रेस असतील, राष्ट्रवादी असतील, शिवसेना असेल, इतर कुठलेही पक्ष असतील, ह्या पक्षांचे हात कुठेतरी अडकलेले आहेत, ते घाबरलेल्या परिस्थितीत आहेत. बाळासाहेबांना त्यांनी आव्हान दिलं नाही, बाळासाहेबांच्या आव्हानाला त्यांनी ओ दिला नाही. पण मी त्या राष्ट्रवादी, काँग्रेस आणि शिवसेना या पक्षांना सांगू इच्छितो, अरे हमारे बाळासाहेब कायर नहीं है, हमारे बाळासाहेब कायर नहीं है, फायर है फायर. रुकेंगे नहीं, झुकेंगे नहीं. बाळासाहेबांनी त्यांचा नाद सोडून दिला आणि वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून प्रत्येक कार्यकर्त्याला शहाणं करण्याचं काम केलं. आणि बाळासाहेबांनी सांगितलं की हा जन आंदोलन खूप मोठ्या प्रमाणात लढा उभा केला पाहिजे. आणि त्याच बाळासाहेबांच्या कार्यकर्त्यांनी हाकेला ओ देऊन मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जन आंदोलन उभं केलं. हे जन आंदोलनातले लोक त्या लोकांना विचारतात, निवडणूक आयोगाला विचारतात की शहात्तर लाखाचा आकडा तुम्ही दिला कुठून?
ह्या लोकांच्या मनामध्ये प्रश्न आहे, महा शहात्तर लाखाचा आकडा मोदीच्या लॉटरीमधून निघालेला का? हा शहात्तर लाखाचा आकडा फडणवीसच्या मटक्यातून निघालेला आहे का? हा शहात्तर लाखाचा आकडा शिंदेच्या गुटख्यातून निघालेला आहे का? हा शहात्तर लाखाचा आकडा पवाराच्या सिंचन घोटाळ्याच्या फाईलमधून निघालेला आहे का? मग हे जर नसेल, मग ह्या सगळ्यांनी मिळून तुम्हाला दिलेल्या धक्क्यातला आकडा हा शहात्तर लाखाचा तुम्ही या ठिकाणी दिलाय का? हा प्रश्न निवडणूक आयोगाला वंचित बहुजन आघाडी आणि सर्व कार्यकर्ते आणि जनता विचारते. आपण बीजेपीचे नोकर म्हणून या ठिकाणी कामाला लागू नका. आपण अधिकारी आहात. आमचे नेते श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आणि sujat दादा आंबेडकर आपल्याला कोर्टाच्या कचेरीत सोडल्याशिवाय राहणार नाहीत. बरोबर, आपल्याला मी जनतेच्या वतीने विनंती करतोय की शहात्तर लाखाचा आकडा कुठून आला याचे सर्व पुरावे आपण या ठिकाणी जनतेच्या पुढे सादर करा. आणि मागच्या काळामध्ये निवडणुकीच्या वेळी इथल्या असणाऱ्या खासदार प्रणिती शिंदे यांनी खूप मोठ्या वल्गना या ठिकाणी केल्या. बाळासाहेबांना नाव ठेवण्याचं काम या ठिकाणी त्यांनी केलं. निवडणुकीच्या काळात वंचित बहुजन आघाडीला बी टीम असं संबोधण्यात आलं. मी त्या खासदार प्रणिती शिंदे ताई साहेबांना सांगू इच्छितो, आपण राजकारणी आहात, खासदार आहात, आपल्या पक्षामध्ये काय चाललंय हे आपल्याला माहिती असेल. तुमच्या सोलापूरमध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आपण काँग्रेस पक्ष म्हणून कोणासोबत युती केली या जनतेला सांगा. सांगा प्रणितीताई शिंदे या जनतेना, कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आपण कोणाला कोणासोबत युती केली? तुम्ही सांगणार नाहीत. वंचित बहुजन आघाडी छाती टोकून सांगेल की तुम्ही बीजेपीच्या सोबत या ठिकाणी युती केली आहे. आणि तुम्ही आम्हाला आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या पक्षाला सांगता की बीजेपीची बी टीम आहे. याद राखा, तुमचं नाव घेतल्याबरोबर खाली बसलेल्या महिला चप्पल काढायला लागल्यात. माझ्या माता भगिनींना विनंती करतो, तुम्ही आत्ता चप्पल काढू नका. निवडणुकीच्या काळामध्ये जेव्हा त्या तुमच्याकडे सेक्युलर म्हणून मतदान मागायला येतील तेव्हा तुमच्या हातात चप्पल घ्या आणि त्यांना जाब विचारा. निवडणुकीच्या काळामध्ये या देशामधले सर्वात या देशामधले सर्वात उच्च शिक्षित निष्कलंक नेते श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आणि त्यांच्या पक्षाला तुम्ही नाव ठेवलंय. तुमची लायकी नसताना तुम्ही आमच्या पक्षाला नाव ठेवलंय आणि आज तुम्ही आमच्याकडं सेक्युलर म्हणून मतं मागताय. तोंड फिरवा आणि चप्पल मारा आणि तसंच त्यांना पुढं पळवा. आणि आज शपथ घ्या, आपली लोकशाही, आपले हक्क अधिकार संपवण्याची वेळ इथल्या बीजेपी, काँग्रेस, शिवसेना या सगळ्या पक्षाने मिळून केलेली आहे. आज आपण सुजातदादा आंबेडकरांच्या समोर हात वर करून शपथ घेऊया. आपण सर्वांनी हात वर करा, सुजातदादांना एक विश्वास द्या. येणाऱ्या पुढच्या काळात जोरात म्हणा, येणाऱ्या पुढच्या काळात वंचित बहुजन आघाडी शिवाय श्रद्धेय प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकरांच्या उमेदवाराशिवाय बाकी पक्षाच्या उमेदवाराला आम्ही मत देणार नाही. जर आम्ही बाकी कुठल्या पक्षाला मतदान केलं तर आमच्यावर बाराचे म्हणून शिक्का मारा. जोरात म्हणायचंय बांधवांनो, आपण श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचे शिलेदार आहोत. घाबरायचं कारण नाही. हा मोर्चा झाल्यानंतर तुम्हाला दाबधडप करण्याचा प्रयत्न इथले हरामखोर करतील. घाबरू नका. सुजातदादा आंबेडकर रात्रभर झोपत नाहीत. प्रत्येक जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांच्या संपर्कात राहतात. कोणीही आपल्यावरती अन्याय होत असताना दादांना एक फोन करा, राज्य कमिटीच्या सर्व पदाधिकाऱ्यांना फोन करा, आम्हा सर्वांना फोन करा. अर्ध्या रात्री हा बाळासाहेब आंबेडकरांचा कार्यकर्ता आपल्या मदतीसाठी धावून येईल. दादा, मी या ठिकाणी आपल्याला ग्वाही देतो, याच्या पुढच्या निवडणुका कुठल्याच पक्षाला आपले कार्यकर्ते आणि आपले मतदार थारा देणार नाहीत आणि मोठ्या संख्येने वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार या ठिकाणी सत्तेत पाठवण्याचं काम या ठिकाणी करतील. आपण ते कराल एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय वंचित, जय बाळासाहेब आंबेडकर.